अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
नारायणगाव येथील कृषी विज्ञान केंद्र शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. प्रचंड लोक या ठिकाणी पाहायला येणार आहे. कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आपण पाठीमागं शेती पाहतोय. जी पिकं घेतलेली आहेत ही पिकं विदाऊट खतांची आहेत, हे कुठलंही केमिकल फवारलेलं नाही. नेमकं कशा प्रकारे नियोजन केलेलं आहे आणि आपण पाहतोय अनेक वेळा चांगली खतं टाकली तरी एवढी चांगली पिकं येत नाही. या ठिकाणी कुठल्याही रासायनिक खताचा वापर न करता एवढी चांगली पिकं कशी घेता आली? आपल्यासोबत यादव सर आहेत. सर, काय सांगाल, ही किमया नेमकी साधली कशी?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, ही किमया फक्त नैसर्गिक शेतीची आहेत. म्हणजे आपण घरच्या घरी ज्या सेंद्रिय निविष्ठा तयार करतो त्याची ही किमया आहे. याच्यामध्ये कीड रोग नियंत्रण, खत व्यवस्थापन याच्यासाठी आपण घरच्या घरीच या सर्व निविष्ठा तयार केलेल्या आहेत. त्यामध्ये जीवामृत आसन, बीजामृत आसन, घनजीवामृत आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य आहे, EMचं सोल्युशन आहे.
हे सगळे अमृत कसे बनवता?
ही आपण स्वतः गाई देशी गोवंशावर आधारित ही सर्व निविष्ट आहेत सर.
केवीकडे हे सगळं आहे का?
केवीकेकडं आपण युनिटची स्थापना केलेली आहे. आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या हस्ते मागच्या आठवड्यातच त्या युनिटचं आपण उद्घाटन पण केलेलं आहे.
नाही, आपण तुम्ही ज्या प्रकारे याला जे वापरता, म्हणजे केमिकल युक्त शेती जे बनवता, याला लागणारा रॉ मटेरियल म्हणजे जसं तुम्ही सांगता गोमूत्र, शेण, हे सगळ्या सुविधा उपलब्ध कशा करता का केवीकेकडे ही सगळी सुविधा आहे?
कृषी विज्ञान केंद्राकडं या सर्व सुविधा उपलब्ध आहेत सर. गायींचा गोठा आहे आपल्याकडं, गायींचं गोमूत्र कलेक्शन केलं जातं. गांडूळ खताची निर्मिती कृषी विज्ञान केंद्रामार्फत होते. वर्मी
गावठी गाईत का जर्सी गाईत?
गावठी गाई पण आहे आणि जर्सी गाई पण आहे, पण आपण या नैसर्गिक शेती गावठी गाईचं शेण प्रेफर केलेलं आहे.
आता या ठिकाणी आपण अनेक पिकं पाहतो. ही सगळी पिकं तुम्ही जे घेता, आता म्हणजे या ठिकाणी हरभरा आहे, गहू आहे, वांगी आहे, त्याचबरोबर मेथी आहे, फ्लावर आहे, कोबी आहे. ही जी पिकं तुम्ही घेता त्याची विक्री करता का नेमकं काय करता, काय प्रोव्हिजन आहे?
हा प्रोजेक्ट आपण कृषी विज्ञान केंद्रामार्फत यावर्षी चालू केलेला आहे आणि हा उत्पादित केलेला माल आपण पूर्णपणे 100% सेंद्रिय आहे आणि तो ग्राहकांसाठी आपण या प्रदर्शनानंतर उपलब्ध करून देणार आहोत. जसं जसं पीक येतील तसं तसं त्याची विक्री आउटलेट आपण कृषी विज्ञान केंद्राच्या मार्फत केलेली आहे.
आता आपण गहू हरभऱ्याचं आउटलेट समजू शकतो बाबा, त्याचं एक ठराविकच सीझन असतं, परंतु फ्लावर आहे, कोबी आहे, वांगी आहे, मेथी आहे, लसूण आहे, धना आहे, ह्या सगळ्या छोटे पालेभाजी आहेत, याची विक्री कशी करता आणि लोकांना हे सगळं उपलब्ध कुठे होणार?
आपण या पालेभाज्यांच्या विक्रीसाठी कृषी विज्ञान केंद्राच्या समोर एक स्टॉल लावलेला आहे किंवा कृषी विज्ञान केंद्रामध्ये उत्पादित होणारा भाजीपाला आहे, आपण त्या स्टॉलमार्फतच विक्री होते. तो स्टॉल भुजबळ शेतीच्या कंपाऊंड समोर उपलब्ध आहे शेतकऱ्यांसाठी.
हे कृषी विज्ञान केंद्र शेतकऱ्यांसाठी वरदान ठरत आहे. गेले काही वर्षांपासून तुम्ही दरवर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये हे कृषी प्रदर्शन भरवत असता. साधारण किती लोक येत आहेत आणि लोकांना याचा खऱ्या अर्थाने फायदा किती होतो, तुम्हाला प्रतिसाद कसा मिळतो?
आता आपण जर बघितलं तर मागच्या वर्षाचा रिस्पॉन्स आहे साधारणपणे 1.25 लाख लोक आलेले होते. आता ह्या वर्षी आपण काही नवीन प्रयोग केलेले आहेत. त्यामध्ये नैसर्गिक शेती प्रकल्प आहे, परसबाग आहे किंवा इतर पीक प्रात्यक्षिक आहेत. या बघण्यासाठी आपण बऱ्यापैकी मार्केटिंग केलेलं आहे, पब्लिसिटी केलेली आहेत आणि साधारणपणे 2 लाखापर्यंत शेतकरी या प्रदर्शनास येतील अशी आमची इच्छा आहे.
या ठिकाणी जे शेतकरी येतात मोठ्या संख्येने येतात. आता खूप मोठा मांडव टाकलेला आहे, स्टॉल केलेले आहे. साधारण किती स्टॉल बुक झालेत, याचं सगळं नियोजन कसं असेल?
आज जवळजवळ 150 स्टॉल बुक झालेले आहेत. त्याच्यामध्ये काही कृषी निविष्ठाच्या कंपन्या आहेत, उत्पादनं आहेत, यांत्रिकीकरण आहे आणि काही लोकांसाठी खाद्य गल्लीसुद्धा आपण उपलब्ध करून दिलेली आहेत. त्याचप्रमाणे आपल्या परिसरातील उत्पादन होणारा जो मिलेटचा वर्ग आहे, नाचणी आसन, वरई आसन, भरड धान्य आहेत, यांच्यासाठी पण आपण एक मोठं दालन उभारलेलं आहे.
भरडधान्य,
त्यामध्ये जवळजवळ 100 स्टॉल आपण भरड धान्य आणि फळे भाजीपाला विक्री महोत्सव पण आपण यामध्ये आयोजित केलेला आहे.
आता प्रामुख्याने आपण नैसर्गिक शेती लोकांनी करावी असं एकीकडे सांगतो आणि दुसरीकडे बाकीचे स्टॉल असणार आहेत किंवा तिथे विक्रीला येणारे पदार्थ हे केमिकल युक्त असणार आहेत, मग हे कसं? मग
आता आपल्याला शेतकऱ्यांनी बघितल्यावरच लक्षात येईल की हा सेंद्रिय शेतीचा प्रकल्प एक वेगळा दिसतोय आणि केमिकलचा प्रकल्प वेगळा दिसतोय. त्याचप्रमाणे आपण जी पिकं लावलेली आहेत त्याच्यामध्ये भाजीपाला आहे, वांगी आहे, कोबी आहे किंवा मेथी आहे, लसणामध्ये मेथी आहे, याचं शेतकऱ्यांनी खाल्ल्यानंतर त्यांना जाणवल की आपल्याला या केमिकलचं खाणं कसं घातक आहे आणि हे नैसर्गिकचं उत्पादित केलेला माल आपल्या शरीरासाठी कसा चांगला आहे हे आपल्याला निश्चितच लक्षात येईल. आपल्या या प्रक्षेत्रामध्ये आपण निश्चित भेट द्या. त्याचप्रमाणे केमिकल विरहित सूर्यफूल आपल्या परिसरामध्ये खूप चांगल्या प्रकारे येऊ शकतं, याचं चांगलं उदाहरण कृषी विज्ञान केंद्रामध्ये आल्यानंतर आपल्याला निश्चितच जाणवेल. कारण की सूर्यफुलांची साईज साधारणपणे आपल्या ज्वारीच्या भाकरीपेक्षाही मोठी झालेली आपल्याला जाणवते. शिवाय केमिकल विरहित असल्यामुळं आपल्याला ते खाण्यासाठी योग्यच राहणार आहे.
आपण पाहतो रासायनिक खत, औषधं याची फवारणी केली तर उत्पादन जास्त येतं असा एक शेतकऱ्यांचा भ्रम आहे, समज आहे का खरं आहे? नैसर्गिक शेती केल्यावर उत्पन्न जास्त मिळतं की रासायनिक खतांचा, औषधांचा वापर केल्यावर उत्पादन जास्त मिळतं, काय सांगाल?
उत्पादनाचं जास्त येणं म्हणजे खालची सॉईल फेवरेबल जर असेल, जमिनीचा सेंद्रिय कर्ब जितका जास्त असेल तितकी
जमिनीचा पोत चांगला राखायचा कसा?
हा, जमिनीचा पोत जर राखायचा असेल तर आपल्याला या सेंद्रिय निविष्ठांचा वापर करणं गरजेचं आहे. घनजीवामृत आहे, जीवामृत आहे, वर्मीवाश आहे किंवा आपण घरच्या घरी जी सूक्ष्म अन्नद्रव्य तयार करतो ती वापरणं गरजेचं आहे. जमिनीचा पोत सुधारायचा असेल तर या गोष्टींचा जर वापर केला, जमिनीचा कार्बन जेवढा जास्त राहील तेवढी जमिनीतील जीवाणूंची संख्या वाढणार आहे.
सगळं मेंटेन करायचं कसं?
हे सर्व मेंटेन करण्यासाठी आपण सर्व या निविष्ठांचा योग्य पद्धतीने वापर करणं गरजेचं आहे. पीक लागवडीपासून तर काढणीपर्यंत योग्य असं शेड्यूल आपण तयार करणं गरजेचं आहे. त्यानुसार निश्चितच आपल्याला जमिनीचा पोत सुधारता येईल. आपलं उत्पादन केमिकल विरहित घेण्यासाठी आपण निश्चितच कृषी विज्ञान केंद्रामध्ये यावं.
शेतामध्ये पिकणारं पीक केमिकल विरहित आणि केमिकलचा वापर केलेला जास्त उत्पादन कुठलं मिळतं?
उत्पादनाच्या बाबतीत जर आपण तसं जर म्हटलं तर केमिकलच्या बाबतीत उत्पादन घेतलं तर त्याचा उत्पादन खर्च वाढणार आहे. पण आता या कोबीच्या
खर्चाच्या मानाने उत्पादन किती मिळतं?
खर्चाच्या मानाने उत्पन्न जर म्हटलं तर नैसर्गिकमध्ये त्यांना चांगल्या प्रकारे उत्पादन भेटू शकतं. फक्त
तर आपण थोडा एक मिनिट थांबवतो, आपण एक उदाहरण घेऊ. एखादी गावठी गाय आहे, ती कमी दूध देते, जर्शी गाय तिच्या काही पटीने दूध जास्त देते. आरोग्यासाठी गावठी गाईचं दूध निश्चित चांगलं आहे, जर्शी गाईचं हॉस्टेलचं चांगलं नसतं आरोग्यासाठी असं म्हणतो, पण मार्केटमध्ये त्याचीच विक्री होते. मग लोकांनी काय समजायचं? लोकांचं कन्फ्युजन होतं. कन्फ्युजन दूर कसं करणार?
निश्चितच देशी गोवंशाचा जर फायदा जर बघितला आपण सर, तर त्याच्यामध्ये आपल्याला ह्या लागणाऱ्या निविष्ठा तयार करता येतील. शेणखताचा योग्य वापर होईल, गोमूत्राचा योग्य वापर होईल. त्याचप्रमाणे आपण जे दूध बनवतोय त्या दुधामध्ये असणारे ज्या असंख्य लाखो जीवाणू आहेत, बॅक्टेरिया आहेत, याचा वापर करून आपण एक चांगल्या प्रकारचे बुरशीनाशक तयार करू शकतो की ते विदेशी गोवंशामध्ये आहे नाही किंवा संकरित गायामध्ये आपल्याला ते आढळून येत नाही.
बॅक्टेरिया, जीवाणू, सर, तुमचा मुद्दा लक्षात आला, परंतु शासन एकीकडं नैसर्गिक शेतीला सुद्धा नैसर्गिक शेती करा असं आव्हान करतं आणि दुसरीकडं केमिकलवर सुद्धा बंदी करत नाही, किंवा जे आता संकरित गायी आहेत त्या सुद्धा मोठ्या प्रमाणात हॉस्टेल गायी वाढत आहेत. म्हणजे लोकांमध्ये संभ्रम जो निर्माण होतो यासाठी काय करायला हवं, तुम्ही काय सांगाल?
निश्चितच सर्व शेतकऱ्यांनी देशी गोवंशाकडे जाणं गरजेचं आहे. संकरितचा वापर आपण करतोय, पण तो आपल्या शरीरासाठी किंवा इतरांच्या शरीरासाठी घातक होऊ नये एवढी आपण दक्षता घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे शासन स्तरावरून नैसर्गिक शेतीला आता बऱ्यापैकी प्रोत्साहन मिळत आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक मिशन असेल किंवा National Mission on Natural Farming असेल, कृषी विज्ञान केंद्रामार्फत दोन प्रोजेक्ट आपण राबवतोय. त्याच्यामध्ये आउटस्केलिंग ऑफ नॅचरल फार्मिंग हा एक आहे आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान या अंतर्गत सुद्धा आपण शेतकऱ्यांना प्रशिक्षण, निविष्ठा कशा तयार करायच्या याविषयीचं सखोल मार्गदर्शन या केंद्रामार्फत होत आहे. आणि निश्चितच एक भविष्याकडे चालणारी एक चळवळ होणार आहे. या चळवळीत आपण सामील होणं गरजेचं आहे, तरच आपल्या जमिनीचं आरोग्य टिकन. त्याचबरोबर आपल्याला जमिनीच्या आरोग्याबरोबर आपल्या आरोग्याकडे पण लक्ष देणं फार गरजेचं राहणार आहे. तरी शेतकरी बांधवांनी निश्चितच आपण या नैसर्गिक शेतीच्या चळवळीमध्ये भाग घेणं फार महत्त्वाचं ठरणार आहे भविष्याच्या दृष्टीने.
तर कृषी विज्ञान केंद्र शेतकऱ्यांसाठी वरदान आहे असं आपण म्हणतो.
हो हो.
प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्यांसाठी ह्या कृषी विज्ञान केंद्राचा कितपत फायदा होतो? तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन लोकांना मार्गदर्शन करत असता का?
निश्चितच आपल्या परिसरातील खूप शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मी मार्गदर्शन केलेलं आहे. माती परीक्षणापासून तर जैविक खतांचा वापर कसा करायचा आहे, बायोडायनामिक कसं करायचं आहे, जैविक खतांचा वापर कुठल्या स्टेजला कुठलं वापरायचं आहे, सुरुवातीच्या काळामध्ये ॲझोटोबॅक्टर असेल किंवा रायझोबियम असेल किंवा स्फुरद विरघळणारे जीवाणू असतील, फुगवणीच्या काळामध्ये पालाश उपलब्ध करून जे जी देणारे जीवाणू असतील याचा वापर कसा करायचा आहे, हे शेतकऱ्यांना आम्ही प्रशिक्षणाद्वारे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन ही सर्व माहिती कृषी विज्ञान केंद्रामार्फत पोहोचवली जाते. आणि निश्चितच आपल्या कांदा उत्पादक शेतकरी असेल, ऊस उत्पादक शेतकरी असेल किंवा बटाटा उत्पादक शेतकरी आहे, यांना या जैविक खतांचा खूप फायदा होतोय.
सर, शेतकऱ्यांची सध्या आपण संभ्रम अवस्था पाहतो. शेतकरी विविध प्रकारची पिकं घेतात, म्हणजे कांदा घेतात, फ्लावर घेतात, कोबी घेतात, केळी घेतात, ऊस घेतात. शेतकरी मोठ्या प्रमाणात एकाच पिकाच्या मागे लागतात. शेतकऱ्यांना योग्य प्रकारे पीक लागवडी संदर्भामध्ये योग्य प्रकारे मार्गदर्शन होत नाही, असं एक काही प्रमाणामध्ये संभ्रम असेल किंवा खरं पण असेल. मग या संदर्भामध्ये केव्हीकेच्या माध्यमातून काय उपाययोजना असेल? एक प्रामुख्याने आपण चर्चा करू कांदा पीक. तालुक्यामध्ये हजारो हेक्टर सध्या कांद्याची लागवड आहे, अजिबात बाजारभाव नाही, निर्यात बंद झालेले, शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे. मग अशा वेळेला केव्हीकेचं मार्गदर्शन काय असेल आणि शेतकऱ्यांनी काय करायला हवं?
आता काय होतं की वर्षभरामध्ये आपल्याकडं कांदा पीक होतंय. डिसेंबरपासून लागवड चालू होती तर ते जूनपर्यंत चालते. परंतु शेतकऱ्यांनी कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांनी कांदा लागवड केलेली आहे त्यांचा कांदा 8 ते 9 महिन्यापर्यंत टिकतो आणि चाळीमध्ये ठेवल्यानंतर सुद्धा 1 टक्काही सड झालेली नाही आहेत. असे शेतकरी, बरेच शेतकरी कृषी विज्ञान केंद्राचे लाभार्थी आहेत. आणि अशा शेतकऱ्यांनी जर 8 ते 9 महिने कांदा ठेवूनही सडत जर नसेल तर अशा शेतकऱ्यांना निश्चितच चांगला बाजारभाव मिळालेला आहे आणि मिळत आलेला आहे. आणि इथून पुढेही कृषी विज्ञान केंद्राच्या सल्ल्यानुसार जर परिसरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी एक एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनातून किंवा आत्ता जी सध्या आपण कमी रासायनिक खतांचा वापर करून नैसर्गिकरित्या एक चांगल्या प्रकारचा कांदा आपण उत्पादित करू शकता आणि त्यामध्ये खर्च आटोक्यात येणार आहे. कारण की आपल्या पट्ट्यामध्ये जर बघितलं, ओतूर पट्टा आहे किंवा बेल्हा पट्टा आहे, इकडं खाली कारखाना पट्टा आहे, तर यामध्ये खूप कांद्याची लागवड आहे असं म्हटलं तरी चालेल. किंवा जुन्नरपासून तर शिरूरच्या शेवटच्या टोकापर्यंत कांदा हजारो हेक्टरपर्यंत आहे. परंतु आपण शेतकऱ्यांनी एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनानुसार सेंद्रिय निविष्ट आपण ज्या घरचे करू शकतो त्याचा जर वापर केला तर निश्चितच उत्पादन खर्च कमी होईल आणि उत्पादनामध्ये वाढ होईल आणि कांदा जास्त टिकेल, त्यांना बाजारभाव मिळण्याची त्यामध्ये शाश्वती मिळू शकते.
आता शेतकरी स्वतःची शेती करतो, सामूहिक शेती केली तर शेतीसाठी, शेतकऱ्यांसाठी, उत्पन्नासाठी काही फायदा होऊ शकतो का? तुम्ही शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
निश्चितच आपण सामूहिक शेतीमध्ये जर बघितलं आपण तर क्लस्टर फॉर्मेशन असतं. सामूहिकरित्या आपण एक पीक निवडत असतो. मग एक पीक निवडताना सगळ्यांना एक सारखं पॅकेज मिळू शकतं. उत्पादनावर होणारा खर्च किंवा निविष्टांवर होणारा खर्च हा एक संघ असल्यामुळं निश्चितच कमी होतो. लागणाऱ्या निविष्ठा आपल्याला आपल्या बांधापर्यंत घेऊन येता येऊ शकतात. त्यामुळं उत्पादन खर्च निश्चित कमी होतो आणि एकत्रित आल्यामुळं समभावना वाढू शकते. सर्वजण मार्केटला जाणार आणि खर्च वाढणार असं होणार नाहीये. कुणीतरी एकत्र येऊन क्लस्टर फॉर्म जर केलं तर नियोजन चांगलं होऊ शकतं.
नियोजन चांगलं होऊ शकतं,
त्याचप्रमाणे आपला उत्पादनावरील खर्च कुठंतरी आटोक्यात जरी आला तर तेवढीच आपल्या उत्पादनामध्ये भर पडत असते.
सर, एक शेवटचा प्रश्न. पूर्वी एका शेतकऱ्याच्या नावावर शेकडो हेक्टर शेती असायची, म्हणजे 200 हेक्टर, 250 हेक्टर, त्याच्यानंतर शेकडो एकरवर आली. आता शेकडो गुंठ्यावर म्हणता येणार नाही, परंतु 10 गुंठे, 20 गुंठे, 50 गुंठे एवढं कमी क्षेत्र एका शेतकऱ्याच्या नावावर आता पाहायला मिळतंय. त्याची कारणं वेगवेगळी असतील. म्हणजे छोटे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही काय गाईडलाईन कराल की जेणेकरून त्याचं कुटुंब व्यवस्थित चालू शकेल?
हा, निश्चितच छोटी जी शेतकरी आहेत ना, आपण आपल्या उत्पादन घेताना काही क्लस्टर्स निर्माण करणे गरजेचं आहे. त्यामध्ये फळबाग असू शकतात, बहुवार्षिक पिकामध्ये ऊस असू शकतो किंवा आपल्याला डेली रुटीनमध्ये जर आपल्याला उत्पन्न हवं असेल तर त्यांनी पशुधनाची संकल्पना किंवा पशुपालन करणं गरजेचं आहे. म्हणजे छोट्या क्षेत्रामध्ये आपल्या पशूंसाठी लागणारा चारा घेणं, 2 वर्षाच्या विचाराने जर विचार केला आपण तर ऊसाचं उत्पादन आहे किंवा लाईफ टाईम अचिव्हमेंट जर पाहिजे असेल तर फळबागेकडे वळणं हे पण शेतकऱ्यांनी बघणं गरजेचं आहे. छोटे खाणी का होईना, फळबाग असन, ऊस असन किंवा केळी असन, त्याचप्रमाणे भाजीपाला पिकं आहे, आपल्या जनावरांसाठी छोटा चारा असन, या सर्व गोष्टी क्लस्टरमध्ये जर केल्या तर निश्चितच आपल्या परिसरातील छोटा शेतकरी पण चांगला बागायतदार होऊ शकतो किंवा त्याचं अर्थार्जन एक चांगल्या प्रकारे आपण करून देऊ शकतो.
आपण पाहतोय कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी विविध प्रकारच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं जातं. छोटा शेतकरी, मोठा शेतकरी त्यालाही या ठिकाणी माहिती मिळते आणि प्रामुख्याने नैसर्गिक शेती केली तर शेतकऱ्याचा फायदा होतोय अशा प्रकारचं सांगितलं जाते. ज्या शेतकऱ्याला आपल्या शेतीमध्ये चांगलं उत्पन्न मिळत नाही, आपलं कुटुंबाचं अर्थकारण भागत नाही किंवा अर्थकारण जुळत नाही, अशा शेतकऱ्यांनी या ठिकाणी बिनधास्त यावं, या कृषी वैज्ञानिकांना विचारावं. हे शास्त्रज्ञ मंडळी तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन करतील आणि यातूनही तुमचं समाधान झालं नाही तर कृषी विज्ञान केंद्राचे जे प्रमुख आहेत अनिल तात्या मेहर, ते स्वतः BSc agri आहेत, त्यांनाही तुम्ही भेटून शेतीमध्ये कशा प्रकारे उत्पन्न मिळवायचं आणि आपलं कुटुंब चांगल्या प्रकारे कसं चालवता येईल या संदर्भामध्ये मार्गदर्शन या ठिकाणी तुम्हाला निश्चित मिळू शकतं. या ठिकाणी या प्रदर्शनामध्ये या, तुमच्या शंका कुशंका विचारा, तुमच्या शंकांचं समाधान करून घ्या आणि या ठिकाणी विविध विषयावर मार्गदर्शन होणार आहे, त्याचा लाभ घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.